मस्त कुरकुरीत कोथिंबीरीची भजी काय लागतात म्हणून सांगू. कुरकुरीत भजी आणि गरमागरम चहा, अजून काय पाहिजे हो. कोथिंबीरीची वडी केली असेल पण भजी कधी केली आहे का? अहो खूप सोपी आहे. कोथिंबीर चिरायची नाही, कांदा लागत नाही, मस्त लांब सडक कुरकुरीत भजी 10 मिनिटात तयार. आणि 100% सांगते, रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. नेहमीप्रमाणे सोपी रेसिपी आहे, चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त कुरकुरीत कोथिंबीरीची भजी कशी करायची ते बघतोय. कोथिंबीरीची वडी म्हणायची आपल्याला सवय असते, पण आज आपण भजी करतोय, जिथं आपल्याला कोथिंबीर अजिबात बारीक वगैरे चिरत बसण्याची गरज नाही. आणि तुम्हाला जर कांदा भजी, घोसावळ्याची भजी, बटाट्याची भजी किंवा पालकाची भजी या सगळ्या व्हरायटीमध्ये अजून एक नवीन प्रकार ॲड करायचा असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, कारण ही भजी करायला खूप सोपी आहेत आणि वेगळी आहेत. तुम्ही याआधी कधी पाहिली नसेल अशी ही वेगळी कोथिंबीरीची भजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. फार काही असं कोथिंबीर बारीक चिरत बसायची नाही आहे. इथं मी एक अख्खी जुडी कोथिंबीर घेतली, यातली आपण सगळी वापरत नाही आहोत, थोडीच कोथिंबीर वापरायची. आता कोथिंबीर निवडताना पानं पानं न तोडता पहिल्यांदा काय करू आपण, याचं फक्त मूळ कापून घेऊयात अशा प्रकारे. तर कोथिंबीर आपण अशी कापून घेतली. आता याच्यातली खराब कोथिंबीर काढून टाकायची आणि आपल्याला ना शक्यतो याचे असे बंच बंच शोधायचे आहेत. म्हणजे हे बघा, आपल्याला असे याचे बंच करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. म्हणजे काय होतं, आपल्याला व्यवस्थित भजी तळता येते. तर मी याच्यातली साधारण पावजुडीच कोथिंबीर वापरते, एवढीच कोथिंबीर मी वापरणार आहे. आता आपण काय करूयात, ही कोथिंबीर अशीच्या अशी नळाखाली स्वच्छ धुयात आणि चाळणीमध्ये 15 मिनिटं निथळायला ठेवू. तर हे बघा, कोथिंबीर मी अशी हलक्या हाताने स्वच्छ धुतली आणि चाळणीमध्ये अशीच पसरून ठेवली आहे. एक 15 मिनिटं याला आपण असंच ठेवून देऊ. आता जोपर्यंत कोथिंबीर आपली निथळते तोपर्यंत आपण भज्यासाठीचं मिश्रण करू. त्यासाठी इथं मी घेतलं आहे 1 कप बेसन, त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 मोठे चमचे तांदळाची पिठी घालायची. नाही घातली तरी चालेल, पण भजी छान कुरकुरीत होतात, मग भज्याचा कोणताही प्रकार असो. सोबतच थोडीशी हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, मिरची पावडर 1 चमचा आणि पाव चमचा ओवा. तुम्ही हवं तर याच्यामध्ये धन्याची भरड घातली ना तरीसुद्धा चालेल. आता याला मिसळून घेऊयात आणि आता थोडं थोडं पाणी घालायचं. आणि आपण पालक भजी किंवा गोसावळ्याची किंवा बटाट्याची भजी करताना जसं असं खूप घट्ट नाही किंवा खूप सैल नाही, असं गुठळ्याविरहित मिश्रण करून घ्यायचं आहे. चांगलं फेटत राहायचं आहे.
तुम्हाला पाहिजे तर याच्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालू शकता, पण मला भज्यामध्ये सोडा घालण्याची तितकी गरज वाटत नाही म्हणून मी घालणार नाही. तर हे बघा, याचं मी असं मिश्रण करून घेतलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघा, अशी फ्लोई पाहिजे पण खूप जास्त पातळ नको, एकसंध पडतीये, रिबीन कन्सिस्टन्सी म्हणतात, अगदी तशी कन्सिस्टन्सी हवी. त्याचसोबत दुसरीकडे आपण जी कोथिंबीर निथळायला ठेवली होती ही सुद्धा अगदी व्यवस्थित निथळली गेलेली आहे. तर आपलं हे मिश्रण तयार झालं आहे, कोथिंबीर निथळली आहे, भजी तळायला घेऊ. आता इथं भजी तळण्यासाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलं आहे, मध्यम गरम करून घ्यायचं. हे बघा, असं पीठ टाकलं की ते पटकन वर येतं आहे आणि तळलं जातं आहे. असं खूप जर गोळा तळाशी बसला की समजायचं तेल नीट तापलेलं नाही आहे. जर तुम्ही कमी गरम तेलामध्ये भजी तळले ना तर खूप तेल पितात आणि अजिबात चांगले लागत नाहीत, कुरकुरीतसुद्धा होत नाहीत. आता आपल्याला करायचं आहे काय, ही जी कोथिंबीर आपण घेतलेली आहे, जर अशी खूप अशी बंच असणारी कोथिंबीर असेल ना तर एक बंच तसाच तुम्ही घेऊ शकता. आता इथं काही याचे बंच असे नाही आहेत, त्यामुळे मी 2-3 काड्या अशा एकत्र जुळवून घेते. आपल्याला ही पूर्ण हा बंच जो आहे तो असा यामध्ये घुळवून घ्यायचा आहे आणि गॅस कमी करून या तेलामध्ये तळायला सोडायचा. असं पटापट जर मोठी अशी बंचवाली कोथिंबीर मिळाली असेल ना तर ती नक्की करा, त्यांनी त्याचे तर अजून छान होतात भजी. असे मस्त लांब लांब कुरकुरीत कोथिंबीरीचे भजी आणि खायलासुद्धा अगदी व्यवस्थित येतात. 1-2 भजी खाल्ले तरी पण सफिशियंट होतं. तर एक 5 भजी इथं मी सोडून घेतलेली आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ही भजी आपल्याला मस्त अशी कुरकुरीत हलका सोनेरी रंग किंवा हलका तांबूस रंग येईपर्यंत मंद ते मध्यम गॅसवर तळून घ्यायच्यात. तर हे बघा, एक 3 ते 4 मिनिटांमध्ये अशी मस्त ही कुरकुरीत भजी तळून झालेली आहेत. तुम्हाला बघूनच कळत आहे, अगदी मस्त दिसतात आणि छान कुरकुरीत तळली गेलेली आहेत. काढून घेऊयात आणि उरलेली भजी अशीच तळून घेऊ. आणि ही दुसरी बॅच बघा, मी अगदी छोटे छोटे बंच घेऊन केली आहे. म्हणजे आधी मी जरा 3-4 काड्या घेतल्या होत्या, अगदी 2च काड्या घेऊन केल्यात. ती भजी अजून जास्त कुरकुरीत झालेली आहे आणि अशी छोटी छोटी लांब लांब छान झाली आहे. तर मी सजेस्ट करेन की करताना अगदी 2च काड्या एकावेळी घ्या, म्हणजे मग भजी छान कुरकुरीत होतील. तर आता उरलेली मी कोथिंबीरीची भजी अशीच तळून घेते. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत कोथिंबीरीची भजी केली आणि अशी छान लांब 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 कोथिंबीरीची भजी, जिथं तुम्हाला कोथिंबीर बारीक चिरत वगैरे बसायची गरज नाही. मिश्रण तयार करायचं, कोथिंबीर कापून स्वच्छ धुवून निथळवायची आणि वाळवत वगैरे बसण्याची गरज नाही, तशीच्या तशी वापरायची. मस्त भजी तयार होतात. अशी लांब लांब कोथिंबीरीची भजी सोबत गरमागरम चहा, एकदम कुरकुरीत भजी होतात. एक भजी खायचं आणि मस्त चहाचा सिप, याहून दुसरं अजून काय पाहिजे. तर तुम्ही पण तुमच्या भज्यांच्या लिस्टमध्ये अजून एक व्हरायटी ॲड करा, कोथिंबिरीची भजी, तीसुद्धा अशी वेगळ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली, किंवा तुम्ही अशा पद्धतीची भजी याआधी कधी खाल्ली होती का किंवा कधी केली होती का, हे सुद्धा मला लिहून कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.